नमस्कार व्ह्युअर्स, आज आहे रविवार 18 ऑगस्ट 2024 आणि उद्या सोमवार, हा श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार आहे. त्यामुळं आम्ही आज आडी, कर्नाटक हद्दीतील आडी या गावी दर्शनासाठी 25 किलोमीटर चालत जायचा निर्णय घेतला आणि आम्ही आज रात्री 10 वाजता सर्वजण एकत्र आलो आणि 10:15 वाजता चालायला सुरुवात केली. जाताना चालत जायचं आणि येताना गाडीने यायचं असं आम्ही आधी ठरवूनच बाहेर पडलो. बाहेर पडल्यानंतर हुपरी, जव्हार कारखाना, यळगूड, मांगूर पार केलं आणि 13 किलोमीटर पार करून आम्ही साधारण 12:45 वाजता कुन्नूरच्या नदीवरील पुलावर पोहोचलो. तिथे आमच्या एका सहकार्याने आणलेला चहा घेतला आणि परत पुढे आम्ही चालायला चालू केलं. सर्वसाधारण रात्रीचे 2 वाजले होते आणि आम्ही बेनाडी येथे पोचलो. तिथून तसेच पुढं कंटिन्यू चालत राहिलो आणि पहाटे साधारण 2:45 वाजता आम्ही आडी येथील डोंगराच्या पायथ्याशी पोचलो. तेथे आम्ही सोबत आणलेला थोडा नाश्ता घेतला आणि मगच वरती चढून वरती आलो. वरती डोंगरावर साधारण 4 वाजता आम्ही पोचलो. तिथून मंदिराच्या आवारात पदार्पण करताच आम्हाला सुंदर सजवलेली दुकानं दिसू लागली. तिथंच आम्ही श्रीफळ, कापूर आणि उदबत्ती विकत घेतली. ती विकत घेतलेली उदबत्ती, कापूर अर्पण केलं. त्यानंतर श्रीफळ वाढवलं आणि आम्ही मंदिरात जायला निघालो. जायच्या वेळा गाडी असल्यामुळे आम्ही बिनधास्तच होतो, कारण एक वेळ 25 किलोमीटर चालल्यानंतर परत 25 किलोमीटर चालणं आम्हाला शक्य नव्हतं. श्रीफळ वाढवून मंदिरात प्रवेश केला आणि मग आमच्या लक्षात आलं की इथे रंगीबेरंगी कपडे घालून आपल्याला दर्शन घेता येत नाही. एकतर आपल्याला पांढरी लुंगी किंवा पांढरा पायजमा हवा तरच मंदिरात प्रवेश मिळतो. या ठिकाणी आज गर्दी पण खूप होती. ही आपण लोकं पाहिलात ती फक्त प्रवेशद्वारातली पाहिलात, पण लाईन खूपच लांब होती. त्यानंतर आम्ही त्या मेन मंदिर परिसरातील काही दुसरी छोटी मंदिरं आहेत, त्या मंदिरांच्यात जाऊन आम्ही दर्शन घेतलं. येथेच एक हनुमानाचंही मंदिर आहे, तिथेही दर्शन घेतलं आणि मग आम्ही बाहेर आलो.
दुकानात येऊन प्रसाद घेतला आणि प्रसाद घेतल्यानंतर नेहमीप्रमाणे आम्ही मंदिरावरात दोन फोटो घेतले आणि मग आम्ही परतीच्या मार्गाला निघालो. परत येताना आम्ही बेनाडे येथे पोचल्यानंतर सिद्धेश्वर मंदिरामध्ये दर्शन घेतलं. हे मंदिर खूप छान आहे, सजावटही खूप छान केलेली होती. या ठिकाणी आज प्रदक्षिणा मार्गात सुंदर पंत्यांची आरास केलेली होती. ते पाहून दर्शन घेऊन बाहेर पडलो. याच गावात आमच्या एका मेंबरचे मामा व एका मेंबरची बहीण राहते. त्यांनी आम्हाला अगत्याचं निमंत्रण दिल्यामुळे त्यांच्याकडे नाश्ता केला आणि आम्ही परत सकाळी 7 वाजता आपापल्या घरी सुखरूप पोहोचलो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.